सर्वांना प्रथम नमस्कार. पहा, महाराष्ट्राच्या राजकारणातील पॉलिटिकल सुंदर कपल्स त्या ठिकाणी आपण पाहणार आहोत. पहिली जोडी आहे देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि अमृता फडणवीस यांची. पहा, आपणा सर्वांना माहीतच आहे की अमृता फडणवीस जरी त्या ठिकाणी राजकारणामध्ये सक्रिय नसल्या, परंतु त्या ठिकाणी मॉडेलिंग क्षेत्रामध्ये आणि त्यांचा प्रत्येक याच्यामध्ये ड्रेसिंगमध्ये जर आपण बघितलं तर एक मॉडेल म्हणून त्या ठिकाणी त्या चांगल्याच सुपरिचित आहेत आणि वेगवेगळ्या विधानावरून देखील त्या सुपरिचित असणाऱ्या अमृता फडणवीस आणि देवेंद्र फडणवीस यांची ही जी कपल आहे, हे कपल सर्वात लोकप्रिय असणारं हे कपल आपण राजकारणातील पाहू शकतो. त्यानंतर पुढचं आहे दौंडचे आमदार राहुल कुल आणि कांचन कुल. पहा, हे जे जोडी आहे, या जोडींकडे जर आपण बघितलं तर अत्यंत सुंदर असं ही जोडी आपण पाहू शकतो. म्हणजेच महाराष्ट्राच्या राजकारणातील दौंडचे असणारे आमदार राहुल कुल आणि त्यांच्या पत्नी कांचन कुल या देखील सक्रिय राजकारणामध्ये आहेत आणि राजकारणामध्ये त्यांचा एक चांगला ठसा आहे. असं हे जोडीचं राहुल कुल आणि कांचन कुल यांची देखील जोडी महाराष्ट्रामध्ये सुपरहिट आहे असंच आपल्याला म्हणावे लागेल. त्यानंतर पुढची जोडी आहे राजकारणातील सर्वात लोकप्रिय असलेली मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि शर्मिला ठाकरे यांची. या जोडीकडे देखील एक सुंदर जोडी म्हणून आपण पाहू शकतो. शिवाजी बापू नागवडे यांची सून अनुराधाताई नागवडे, म्हणजेच राजेंद्र नागवडे आणि अनुराधा नागवडे हे एक सुंदर कपल या ठिकाणी आपण महाराष्ट्राच्या राजकारणात पाहू शकतो. म्हणजे श्रीगोंद्यातील असणारं हे कपल हे देखील एक सुंदर कपल म्हणून त्या ठिकाणी ओळखलं जात आहे. त्यानंतर पुढे आहेत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे आणि लता शिंदे हे देखील एक सुंदर कपलपैकी एक त्या ठिकाणी आपण घेतलेलं आहे. त्यानंतर पुढं आहे पहा, कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार आणि कुंती पवार ही देखील एक हॉट जोडी आपण त्या ठिकाणी पाहू शकतो आणि अत्यंत सुंदर असणारी ही जोडी महाराष्ट्रातील राजकारणातील सुंदर जोडी किंवा पॉलिटिकल कपल, सुंदर पॉलिटिकल कपल म्हणून ओळखलं जात आहे रोहित पवार आणि कुंती पवार. त्यानंतर पुढं आहे महाराष्ट्राच्या राजकारणातील सुंदर असणारं कपल म्हणजे माजी खासदार सुजय विखे पाटील, राधाकृष्ण विखे पाटील यांचे चिरंजीव सुजय विखे आणि सूनबाई धनश्री विखे हे जे कपल आहे हे देखील महाराष्ट्रातील सुंदर कपल म्हणून ओळखलं जात आहे. सुजय विखे आणि धनश्री विखे. तुम्हाला काय वाटतं? तुमची देखील प्रतिक्रिया नक्कीच कळवा. त्यानंतर पुढचे आहेत खासदार निलेश लंके आणि राणीताई लंके यांचं देखील कुटुंब एक सुंदर म्हणजे यांचं देखील ही कपल आहे. हे कपल देखील एक सुंदर कपल म्हणून महाराष्ट्रामध्ये ओळखलं जात आहे. निलेश लंके आणि राणीताई लंके. राणीताई लंके यांचा नुकताच त्या ठिकाणी विधानसभेमध्ये पराभव झाला, परंतु महाराष्ट्रातील एक सुंदर कपल म्हणून निलेश लंके आणि राणीताई लंके यांच्याकडे पाहिलं जात आहे. तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्रातील सर्वात सुंदर राजकीय कपल कोणतं ते नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी आभार. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.